आज स्पेशल आहे हिरव्या वाटाण्यांचा भात, पुलाव, तुम्ही काही म्हणू शकता. तर झटपट बनतो हा पुलाव. तुम्ही खूप साऱ्या रेसिप्या बघितल्या असतील मटर पुलावच्या, तर ही सुद्धा रेसिपी नक्की ट्राय करा. अगदी कमीत कमी वेळात, पूर्वतयारी नसली तरीही हा पुलाव खूप कमी वेळात बनतो. तर बघूयात त्याची रेसिपी. तर तुमचे माझ्या चॅनलवरती मनीषा सिक्रेटमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आज मी घेऊन आले आहे हिरव्या ताज्या फ्रेश वाटाण्यांचा भात पुलाव, तुम्ही काहीही म्हणू शकता. तर कढईमध्ये तेल गरम झाल्याच्यानंतर जिरे मोहरी नेहमीप्रमाणे घालून घ्यायचं आहे. आणि मी इथे काही खडा मसाले घातलेले आहे. एक फूल लवंग घातलेलं आहे 4-5 आणि एक जायफळ सॉरी चक्री फूल घातलेलं आहे. तर त्यानंतर हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे आणि कांदा तुम्ही जास्त वापरला तरी चालेल, पण मी इथे 4 ते 5 कांदे घातलेले आहेत. आणि अर्ध्या आकारामध्ये, तुम्ही कोणत्याही आकारामध्ये कापू शकता. आणि त्यानंतर लगेचच हिरवे वाटाणे घालून घ्यायचे आहे. तर मार्केटमध्ये खूप सारे म्हणजे हिरवे ताजे फ्रेश वाटाणे आलेले आहेत. तर तुमच्याकडे काय भाव आहेत ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. इथे 40 रुपये किलो आहे माझ्या इकडे. तर त्यानंतर मी यामध्ये शिमला मिरची घालून घेतलेली आहे. तर हे ऑप्शनल आहे, माझ्याकडे होती म्हणून मी घातलेली आहे. शिमला मिरची नसेल तरीही काही हरकत नाही. तर मिक्स करून घ्यायचं चांगलं. त्यानंतर टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो घालायचा, टोमॅटो हा स्किप नाही करायचा, कारण टोमॅटोने त्याला एक वेगळी टेस्ट येते. नंतर शोप घालायची आहे, शोप घेतलेली आहे मी. आणि हिंगसुद्धा घालायचं आहे यामध्ये. तर क्वांटिटीनुसार हिंगाचं प्रमाण घ्यायचं आहे. जर थोडा जास्त प्रमाणामध्ये तुम्ही भात करत असाल, वाटाणे भात, तर थोडं जास्त हिंग वापरायचं आहे. आणि छान अगदी मिक्स करून घ्यायचं आहे. खूप कमी कमी वेळात हा पुलाव हा बनवून रेडी होतो, जास्त वेळ लागत नाही. आता मी हा व्हिडिओ शूट करते त्यामुळे मी ते 4 ते 5 मिनटं मला लागले, पण 2 मिनटातच हा भात रेडी होऊन जातो. इथे मी थोडंसं चाट मसाला आणि मीठ घातले आहे आणि आता मिक्स करून घ्यायचं आहे छान. तर तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला माझ्या नवनवीन रेसिपींचा आस्वाद घेता येईल. तर झाकण ठेवून मी थोडंसं परतून घेतलेलं आहे त्याला. आणि वाटाणे आणि जे काही शिमला मिर्च आहे, टोमॅटो आहे, ते सर्व शिजून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर मी इथे भात शिजून घेतलेला आहे. तुम्ही भात शिजून घ्यायचा आहे अगोदर, कारण भात शिजेपर्यंत जे कांदा टोमॅटो आपण कापून घेणार ते कापल्या जाणार भात शिजेपर्यंत. आणि नंतर फोडणी देऊन तुम्ही फोडणीचा भात, पण हा पुलाव एकदम वेगळ्या पद्धतीने बनवलेला आहे मी. असा पुलाव हा, याची टेस्टही खूप वेगळी येते, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि हा गरम मसाला आहे, गरम मसालासुद्धा तुम्ही कुठलाही घालू शकता, तुमच्या नेहमी तुम्ही जो वापरत असाल तो. तर मिक्स करून घ्यायचा आहे अगदी छान. भातामध्ये मीठ टाकल्यामुळे मीठ हे कमी घालायचं आहे, तर त्याची काळजी घ्यायची एक, नाहीतर लक्षात जर नाही राहिलं तर खरट होऊन जाईल. कोथिंबीर घालायचं आहे आणि कोथिंबीरसुद्धा मिक्स करून घ्यायचं आहे पुलाव भातामध्ये. आणि तुम्ही बघू शकता रेडी झालेला आहे पुलाव हा. खूप अगदी खूप छान टेस्ट येते या भाताला, झटपट बनतो. तुम्ही कितीही जणांचा हा पुलाव बनवू शकता. चला तर कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. तर एकदम सोपी आहे की कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईकसुद्धा नक्की करा. चला गरम गरम टेस्ट करून बघा कसं झाला आहे पुलाव. तर thank you.